फलटण तालुक्यातील सस्तेवाडी गावच्या हद्दीत लोंढे वस्तीनजीक सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला रात्रीच्या वेळी सशाच्या शिकारीच्या कारणावरून वाद होऊन गणेश बाळू मदने, वय वर्ष चाळीस, राहणार सस्तेवाडी या युवकाचा निर्घृण खून करण्यात आला होता. या खुनानंतर आरोपींनी अपघाताचे नाव करून त्याची दुचाकी साईड स्टँडला चावीसहित उभी करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. परंतु फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनानुसार ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी संदीप जगताप आणि दीपक पवार यांनी आपल्या इतर सहकाऱ्यांसह तातडीने तपासाची चक्रे फिरून अवघ्या चार तासातच दोन्ही आरोपी रोहन कैलास पवार, वय वर्ष वीस, राहणार सोमवार पेठ फलटण आणि गणेश शंकर जाधव, राहणार सोमवार पेठ फलटण या आरोपींना परराज्यात परागंदा होण्याच्या तयारीत असतानाच तातडीने ताब्यात घेतले. अवघ्या चार तासात आरोपींना शिताफीने पकडल्याने ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी आणि कर्मचारी यांचे विशेष कौतुक फलटण तालुक्यात होत आहे. माननीय न्यायालयाने दोन्ही आरोपींना चार दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.